डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफच्या निर्णयाला अवघ्या 9 दिवसातच स्थगिती दिली आहे. त्यातच आता अमेरिकेने Smartphone, computer आणि इलेक्ट्रॉनिक चिप्स या उत्पादनांना देखील टॅरिफमुक्त केलंय. पण ट्रम्प सरकारवर हा निर्णय घेण्याची वेळ का आली आहे? टॅरिफमुळे अमेरिकेतच ट्रम्प यांच्यावर दबाव निर्माण झालाय का? पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफच्या जोरावर संपूर्ण जगाला वेठीस धरलंय. पण टॅरिफचा झटका इतर देशांसह अमेरिकेलाही बसलाय. अमेरिका मंदीच्या दरीत लोटली जात असतानाच ट्रम्प यांना आपल्या चुकीची उपरती झाली आहे आणि जगभरातील देशांवर टॅरिफ लादण्याच्या 9 दिवसातच आपला निर्णय त्यांनी मागे घेतलाय. अमेरिकेने सर्व देशांवर लावलेल्या टॅरिफला 90 दिवसांची स्थगिती दिली होती. त्यातच आता Smartphone, संगणक, इलेक्ट्रॉनिक चिप्सच्या उत्पादनांना रेसिप्रोकल टॅरिफमधून सूट देण्यात आली आहे. मात्र अमेरिकेवर पुन्हा एकदा माघार घेण्याची वेळ नेमकी का आली? संगणक, Smartphone, चिप्सवर पूर्ण करमाफी का? तर या वस्तूंवर कर माफ करण्याचं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ट्रम्प यांच्या धोरणामुळे अमेरिकेतील इलेक्ट्रॉनिक कंपन्यांना धोका निर्माण झालाय. अमेरिकेत 30हून अधिक Smartphone आणि चिप्स उत्पादक कंपन्या आहेत. यात Apple, Dell, HP, Microsoft, Intel, Qualcomm अशा मोठ्या कंपन्यांचा समावेश आहे. उदाहरण द्यायचं झालं तर ॲपल या कंपनीचं उत्पादन चीन, तैवान आणि भारतात होतं. त्यामुळे ॲपलची सगळी उत्पादनं महाग होण्याची शक्यता होती. मुळात अमेरिकन कंपन्यांना जगाची बाजारपेठ खुली व्हावी यासाठी आखलेलं समसमान कर आकारणीचं धोरण अमेरिकन कंपन्यांवर बोजा टाकणारं ठरत होतं. याच धोरणाचा अमेरिकेच्या शस्त्रास्त्र उत्पादन क्षेत्रालाही फटका बसणार होता. अमेरिकेत शस्त्रास्त्र, युद्धनौका, लढाऊ विमानं आणि रडार यंत्रणांचं सर्वाधिक उत्पादन होतं. सर्वच उत्पादनांना कार्यरत करण्यासाठी चिप हाच आत्मा असतो. या चिप प्रामुख्यानं तैवानमधून आयात केल्या जातात. मुळातच महाग असणाऱ्या चिप्सवर कर लादला तर अमेरिकन उत्पादनही महागली असती. पर्यायानं महागड्या गोष्टींची मागणी जगातही कमी होईल आणि त्याचा फटका पुन्हा अमेरिकेलाच बसेल. या गोष्टी लक्षात आल्यानंतर ट्रम्प यांनी चिप्स आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरील कर मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान अमेरिकेने इलेक्ट्रॉनिक वस्तूंना टॅरिफमधून सरसकट सूट दिलेली नाहीये. Laptop, semiconductor, solar cell, flat panel TV display, flash drive, memory card, solid state drive आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर टॅरिफ लागू आहे. तडकाफडकी निर्णय घेणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर आपल्याच निर्णयांचा फेरविचार करण्याची वेळ आली आहे. जगभरातील देशांसोबतच ट्रम्प यांना अमेरिकन नागरिकांच्याही रोषाला सामोरं जावं लागतंय. अशा स्थितीत ट्रम्प सरकार देशवासियांना या निर्णयावरती विश्वास ठेवण्याचं आवाहन करतंय.
More than 75 countries have now reached out to the Trump administration, eager to address the trade issues that have exploited America and hurt our workers in the process.
जवळपास 75हून अधिक देश American सरकारसोबत वाटाघाटी करण्यासाठी तयार आहेत. अमेरिकेसोबत व्यापारी संबंध टिकवून ठेवण्याची त्यांची इच्छा आहे. टॅरिफबाबत तोडगा काढण्यासाठी अनेक देश सतत संपर्कात आहेत.
The phones have been ringing off the hook to make deals, and these countries wisely heeded President Trump's warning not to retaliate, and as a result, they were rewarded with a 90-day pause and substantially lower reciprocal tariff rates during this period, so potential solutions.
म्हणूनच अध्यक्ष Trump यांनी 90 दिवसांची स्थगिती देऊन या देशांना दिलासा दिलाय, ज्यामुळे येत्या काळात आपल्याला इच्छित टॅरिफ धोरण लागू करता येणार आहे. Donald Trump यांनी पेटवलेल्या टॅरिफच्या वणव्याची आग आता त्यांच्या घरातही पसरतीये. त्यामुळे वेळीच अमेरिकेने सावध पावलं उचलून वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. मात्र टॅरिफबाबत आपलं मनमानी धोरण राबवण्यासाठी ट्रम्प नव्या संधीच्या शोधात आहेत. त्यात त्यांना यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.